हातकणंगले कुंभोज रोडवरील लक्ष्मी मंदिराजवळील खडी क्रशरमुळे नागरिकांच्या जीविताला धोका. काहीतरी विपरीत घडल्यानंतर प्रशासन जागे होणार का, असा सवाल नागरिकातून होत आहे. सांगली Kolhapur या दोन जिल्ह्यांना जोडणारा वारणा नदीवरती मोठा ब्रिज असल्यामुळे सांगली जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने ये जा करीत असतात. 2 दिवसांपूर्वी आष्ट्याहून हातकणंगलेकडे जाणारी टू व्हीलर या खडी क्रशरच्या चिखलामुळे रस्त्यावरती आडवी झाली. देव बलवत्तर असल्यामुळे कोणतीही इजा झाली नाही. अहोरात्र या रस्त्यावरून भरपूर प्रमाणात वाहने जात असतात, तरी संबंधित खडी क्रशर मालकांनी याचा बंदोबस्त करावा अशी मागणी संतप्त प्रवाशांकडून होत आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.